सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी दिनी एकदा फक्त ही पायरी चढा, तुमची सर्व चिंता, संकट, काळजी कायमची दूर होतील. तर स्वामींच्या मुखातलं एकच वाक्य, ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. सर्व चिंता, संकट, काळजी आईवर, आपल्या माऊलीवर, स्वामींवर सोडायची आणि आपण काळजी मुक्त बिनधास्त व्हावे. मनापासून फक्त रात्रंदिवस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ नामस्मरण करत राहावे. महाराजांच्या पुण्यतिथी दिनी फक्त ही पायरी चढा, म्हणजे स्वामींच्या मंदिराची तुम्ही एकदा का स्वामींच्या मंदिरात पायरी चढून गेला की तुमची सर्व काळजी करता करविता ब्रह्मांड नायकच करतील. तुम्ही रोजच स्वामींच्या मठात, मंदिरात जातच असाल. कुणी कुणी गुरुवारीच जातात, कुणी कुणी सुट्टीच्या वारी जातात, पण या सहा मेला सोमवारी स्वामी पुण्यतिथी दिन आलेला आहे. या दिवशी नक्की स्वामींच्या दर्शनाला जा. प्रत्येकाचे दिवस बदलतात, थोडा धीर धरला सगळं काही नीट होतं. फक्त विश्वास ढळू द्यायचा नाही. साई आपल्या साईबाबांचे पण हेच वाक्य आहे, श्रद्धा आणि सबुरी. तसेच आपले स्वामी पण आपली थोडी परीक्षा पण बघतात, पण नको डगमगू, स्वामी देतील साथ. फक्त तुमच्या मुखी हे एक मंत्र असू द्या, श्री स्वामी समर्थ. हीच तर खरी ब्रह्मपूजा आहे, महाविष्णू पूजा आहे, शिवशंकरांची असे शक्तिपूजा. श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने बघा आपल्याला ब्रह्मा, विष्णू, शिवशंकरांची आणि शक्तीची पूजा केल्याचे संपूर्ण फळ मिळते. मंदिरात गेल्यावर महाराजांना मुजरा नक्कीच करावा आणि खाली हात महाराजांच्या दर्शनाला कधीच जाऊ नका. घरातील थोडीशी चमचाभर साखर का होईना आपल्या महाराजांसाठी घेऊन जा. म्हणजे आपली जशी आवक, आपल्या खिशाला जसं परवडेल. स्वामी कधीच म्हणत नाही मला हे घेऊन ये, ते घेऊन ये, पण आपल्याच मनाला पटत नाही की आपण खाली हात जाऊ नका. आपण खाली हात घेऊन येतो का बरं मंदिरातून? नाही. आपले स्वामी भरभरून देतात आणि आपण हक्काने पण मागतो स्वामींकडं. मग स्वामींसाठी का होईना थोडीशी खडी साखर, साखर, पेढे, लाडू, केळी, म्हणजे जे तुम्हाला जमेल स्वामींच्या दर्शनाला जाताना स्वामींचे आवडते पदार्थ किंवा थोडीशी साखर नक्की बरोबर घेऊन जा. आणि त्याचबरोबर स्वामींना तिथं गेल्यावर, मंदिरात गेल्यावर महाराजांना मुजरा नक्कीच करा. तो पण नाक घासून. आपल्याकडून चूकभूल काही झालीच असेल तर आईसमोर मुजरा करताना नाक जरूर घासावे. मुजरा करताना स्वामींचा जय जय करा जय जयकार करायला विसरू नका. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जय जयकार करा आणि स्वामींना मुजरा करत जा. आता ज्यांना मंदिरात जायला जमत नसेल त्यांनी घरी स्वामींची सेवा करा. स्वामींसव समोर थोडीशी साखर, खडी साखर नाहीतर दूध, दुधात थोडीशी साखर टाकून किंवा तुम्ही जो नैवेद्य बनवत असाल रोज स्वामींना नैवेद्य दाखवा. गुरुवारी काहीतरी गोडधोड करत जा स्वामींच्या आवडीचं, जमेल ते. मीठ मिरची भाकर जरी तुम्ही खात असाल ती जरी स्वामींना नैवेद्यात दाखवली तरीही चालेल. स्वामींची मूर्ती असेल अभिषेक घालून नित्य पूजा करावी आणि या सहा मेला स्वामींची छान पंचोपचार पूजा करा. फोटो असेल फोटो समोर नित्य सेवा करावी. गोडधोड स्वामींना नैवेद्य दाखवा. घरी सुद्धा रोज संध्याकाळी नित्य नियमाने मुजरा करावा आणि म्हणावे, प्रभो मी न माझा तुमचाची हो, तद त्वदिच्छेप्रमाणे ही वृत्ती राहो. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडोपाद सेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. बस मग बघा स्वामी तुमच्याजवळ आपल्याजवळ दुःख चिंता संकटे फिरकू पण देणार नाही. असे वागा. कधी कुणाचे वाईट करण्याचा विचार पण मनात येऊ देऊ नका, कारण जेव्हा आपण कुणासाठी खड्डा खोदतो त्यात स्वतः पडतो हे सगळ्यांनाच माहीत आहे. सगळ्यांची मदत करत राहा, प्रत्येक स्त्रीचा मान ठेवा. असे वागा. आपल्यापेक्षा आपली काळजी आपल्या स्वामींना, आपल्या माय माऊलीला जास्त असली पाहिजे. तुम्हाला थोडं लागलं तर त्याची हे स्वामींना होते, म्हणजे तुम्हाला काही लागलं ते दुखणं स्वामींना होतं, असं वागून दाखवा. तर या सहा मे रोजी स्वामींची पुण्यतिथी आलेली आहे. सर्वांनी स्वामींच्या दर्शनाला अवश्य जा आणि नाही जमलं तर स्वामींची घरी का होईना अवश्य सेवा करा. तुमच्याकडून झालं तर स्वामींचं स्वामी चरित्र सारामृताचं एक पाठ नक्की करा किंवा अकरा माळी जप करा, अकरा वेळा तारक मंत्र पठण करा किंवा दत्तगुरू महाराजांची सेवा झाली तुमच्याकडनं तर ती करा. म्हणजे स्वामींची सेवा या दिवशी थोडी का होईना अवश्य करा किंवा नामस्मरण तरी अवश्य करत राहा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.